हरी हरी पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. निरपराध केवी मारू म्हणून मानिला शिष्टाचार. पाठविला अंगद वीरू अति चतुर बोलका.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गौरीपुत्र गणरायाला, कौशल्यापुत्र रघुनंदनाला, अंजनी सूत हनुमंतरायाच्या, नाथ महाराजांच्या चरणावरती साष्टांग असणार दंडवत. जमलेल्या तमाम सर्व वाचक, सूचक, श्रोते मंडळी, सर्व गावकऱ्यांच्या, आलेल्या सर्वांच्या असणार माथा मस्तक हे पायावरी. अशी असणारी लक्ष्मण शक्तीमधील असणारे उर्वरित सहाव्या अध्यायाच्या उर्वरित कथेला सुरुवात झालेली आहे. गोड असणारं खुजडेकरांचं नियोजन आणि या नियोजनामध्येच असणारं सर्वांच्या साक्षीनं आज हनुमंतरायाच्या समोर सेवा करण्याची संधी मिळाली. जी काही हनुमंतराय असणारी बुद्धी देतील ती असणारी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता असणारी उर्वरित कथा चालू आहे आणि उर्वरित कथा चालू असताना हनुमंतरायाचं असणारं सर्वस्व रामप्रभू असणारे विचार करू लागले की बाबा, आता एकाच्या अपराधासाठी इतरांचं कशाला असणार मी या ठिकाणी मारावं, म्हणून म्हणले असणार आपल्याला शिष्टाचार करायचा आहे. म्हणून असणारा शिष्टाचार करण्यासाठी हनुमानजी म्हणले, बोलका असणारा, सगळ्यामध्ये चतुर असणारा अंगदाला असणारा शिष्टाचारासाठी पाठवलं आणि काय झालं?
तेले शिकविला उतरिती.
बर.
न मानेची लंकापती.
बर.
मग मांडिली युद्ध ख्याते.
बर.
केली शांती राक्षसा.
आणि अंगदजी असणारे ज्यावेळेस शिष्टाचाराला गेले, भरपूर असणारे समजून सांगितलं, रावणा असं नको रे बाबा, असं नाही करायचं, युद्ध नको, आणलेली सीता वापस दे, जे जे काही करता येईल ते कर, रामाला असणारे शरणांगत जाय, शरणांगत गेल्याच्या नंतर राम तुला मारणार नाही. सर्वस्व असणारे समजून सांगितलं, रावण ऐकला नाही. रावण ऐकला नसल्यामुळे मग असणार युद्ध करावं लागलं आणि मग युद्धाला सुरुवात झाली.
युद्ध झाले घोर मंत्री प्रतापी महोदर इंद्रजितादी महावीर कुमारे कुमार मारिले.
आणि मग असणार घोरांगुर असणार युद्ध सुरू झालं आणि झाल्याच्या नंतर महाकुमार प्रधान असणारे रावणाचे मारल्या गेले.
महाबाहू कुंभकर्ण
बर.
उभा चिरिला विंदोनी बाण.
बर.
आधी नाक कान कापून शिरकमळ जान छेदिले.
महाबाहू असणारा उभा त्या ठिकाणी चिरला गेला, कान कापलं गेलं, डोळे नाका असणारे कापले गेले आणि उभा असणारा महाबाहू युद्धामध्ये मारला गेला.
बंधू पुत्राचे दुःख बारिदाई मुखे शंख करी रावण दुर्दशा तोरी सुरासुरी दाख त्यांचा.
आपला भाऊ असणारा मेल्ला पहिला रावणाला असणारा त्या ठिकाणी दुःख झालं, सर्वस्व दुःख सुरासुरामध्ये असणारा रावणाच्या नगरीत वाहू लागलं.
दुख्या रंगला बहुत आतुर बोळ्या रघुनाथ.
बर.
माझे काही न चले मत दात खात करकरा.
दुःख असणारा रावणाला वाटू लागलं, काय करावं कळत नव्हतं. आतुरबळी असणारा रघुनंदन रामप्रभू रामचंद्र असणारा मला या वनामध्ये आता असणारा मला त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी माझ्याकडे सामर्थ्य नाही, माझ्यापेक्षा सामर्थ्य रामप्रभूकडे आहे, मला असणारा तो आवळता येणार नाही, म्हणून रावण असणारा दुःख करू लागला.
कालवट वीर कुंभकर्ण रामे मारिला विंदोनी बाण. इंद्रजित महावीर दारुण सौमित्रे दान निवटीला.
आदट वीर असणारा कुंभकर्ण रामानं मारलेला आहे आणि ज्यानं मेघनाथानं असणारा इंद्रावर विजय मिळवलेला असा असणारा इंद्रजित कसा मारला, किती असणारा पण होता, वेळेचा अभाव असल्यामुळे सांगता येणार नाही. इंद्रजित असणारा दवडून लक्ष्मणाने मारलेला आहे.
प्रधान मारिले आगवे.
बर.
सैन्य सेनानी गेले जीवे.
बर.
एकली म्या काय करावे?
बर.
रणी नागवे रघुनाथ.
काय करावं विचार असणारा रावण करू लागला. बाबा, सर्वस्व प्रधान असणारे माझे रामप्रभून मारलेले आहेत, सगळे कुमार असणारे माझे मुलं असणारे त्या रामप्रभून मारलेले आहेत आणि आता असणारा एकटाच मी शिल्लक उरलेला आहे आणि मजाच्या असणारा त्या रामप्रभू सोबत युद्ध करण्याचं सामर्थ्य नाही, म्हणून रावण असणारा चिंता करू लागला.
दात करकरा खात डोळे गरगरा भवंडित.
बर.
रागे दोन्ही हात चुरीत शक्ती अद्भुत उचलिले.
कर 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 असणारे दात खाऊ लागला, हात असणारे आपले मिटवू लागला, काय करावं कळत नव्हतं. शेवटी असणारा विचार झाला आणि आमंत्रण असणाऱ्या त्या शक्तीला केलं. कोणती शक्ती होती?
शरणांगद मारू आपण करणे जाणतील हे प्राण लक्ष्मणी अंगी पण शक्ती जाण हानितले.
आणि रावणाला माहित होतं शरणांगताला मारल्याच्या नंतर राम जाणार आहे, लक्ष्मण वाचणार नाही. अगोदर असणार आपण शरणांगताला मारू म्हणून शक्तीला असणार आमंत्रित केलं आणि शक्ती असणारी सोडली.
लक्ष्मण धाविनला.
बर.
पाठीशी शरणांगत घातला.
बर बर.
शतदा शक्ती छेदून ठेला.
बर.
गाडा दादुला सौमित्र.
गाडा दादूला असणारा माझा सौमित्र शरणांगताचं रक्षण करण्यासाठी पाठीशी असणारा विभीषणाला घातलं. शक्ती असणारी समोर आली. 100 वेळेस असणारा त्या शक्तीला वापस पाठवलं. एवढा असणारा माझा लक्ष्मणजी आहे.
मंत्री गेल्या निघून पडला ना यमागुती आयशे विचारून जिती आली का कुळती सौमित्रा.
अरे बाबा, विख्यात असणारी शक्ती काय करावं कळत नव्हतं, कारण रावणानं सोडलेली शक्ती वापस जावं तर कसं जावावं, नाही जावावं तर लक्ष्मणापुढं असणार त्या ठिकाणी चालत नाही. शरणांगत असणारी शक्ती आली आणि मग काय केलं?
मज खिळिले अंगी मंत्रुण.
बर.
क्षीण माझी अंगबन.
बर.
मागे सरता रावण.
बर.
दंड संपूर्ण मज करील.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना लक्ष्मणा, ऐक ऐक ऐक. अरे बाबा, माझं असणार काही चालत नाही. पुढं असणार तू जाऊ देत नाहीस, मागं असणारा मला रावण येऊ देणार नाही, म्हणून असणारी शरणांगत येऊ लागले.
तुझ मी आले शरणा, तू शरणांगता शरण.
बर.
उपेक्षावे मजला गुण कन्या पूर्ण मी तुझे.
म्हणून असणारे रामप्रभूचे असणारे त्या ठिकाणी लक्ष्मणजीला विनंती करू लागली, लक्ष्मणा, अरे बाबा, शरणांगताचं रक्षण करणारा तू आहेस आणि मी असणारी तुला शरण आलेले रे बाबा, मला असणार आपली मुलगी म्हणून, आपली कन्या म्हणून असणार पदरात घ्यावं विनंती करू लागली.
कन्या होऊन शरणाले.
बर.
तेने अत्यंत कृपा आले.
बर.
सौमित्रा शरणांगत मावले, अंगीकारले ब्रह्मशक्ती.
नाथ महाराज सांगू लागले, बाबा, कन्या होऊन असणारी शरणांगत आल्याच्या नंतर माझ्या लक्ष्मणजीला असणारी दया आली आणि तिचं असणारं रक्षण करण्यासाठी अंगीकार असणारा आपल्या अंगामध्ये लक्ष्मणजीने केला.
कन्या झाली उपात जनक तिशी अंगीकारित सौमित्र अत्यंत भरित थारा देत निज हृदये.
निज हृदय असणारा थारा दिला. नाथ महाराज म्हणले, बाबा, कन्या उपवार झाल्याच्या नंतर आपल्या वडिलाला असणारी चिंता लागते, तिचा असणारा कुठेतरी विवाह करावा लागतो ना. असं असणारा आपल्या कन्येला तो टाकून देणार नाही. मग शरणांगत आलेली कन्या शक्ती म्हणून तिला असणार आपल्या निज हृदयामध्ये असणार लक्ष्मणानं स्थान दिलं.
जरी उपयोग होईजे तरी उजगी होईना उपाशी, ब्रह्मवर्दे ब्रह्मशक्तीशी ब्राह्मणा मासी निज पूज.
निज पूज्य असणारे आम्हाला ब्राह्मण आहेत आणि शक्तीला जर असणारे आपण रक्षण नाही केलं तर ब्राह्मणाचा असणारा अपमान होईल. मग ब्राह्मणाचा अपमान होईल, आम्हाला असणारे पूजनीय ब्राह्मण आहेत म्हणून असणारा तिला शरणांगताला रक्षण करू लागले.
निज वचन उपेक्षिता.
बर.
पूर्ण उपजे बैसेल माता.
बर.
बदिले जरी शरणांगता.
बर.
तरी अनर्था माझारी पडिजे.
अनर्थ होईल. काय करावं विचार असणारा लक्ष्मणजीला पडला. शक्तीला जर असणारा या ठिकाणी भेदावं तर ब्राह्मणाचं असणारं वचन मोडलं जाईल, नाही भेदावं शरणांगताचं रक्षण करता करता जर बिभीषणाचा प्राण गेला तर मग आमचं काय राहणार आहे? मग कोण म्हणेल शरणांगताचं रक्षण होतं? म्हणून असणारे लक्ष्मणजी विचार करू लागले.
जीवे झाला शरणांगत प्राण सांडिल रघुनाथ सुग्रीवादी कपी समस्त प्राण निश्चित सांडतील.
आणि शरणांगताचा जर प्राण गेला तर माझ्या लक्ष्मणजी म्हणू लागले, बाबा, शरणांगताला मारल्याच्या नंतर माझा राम प्रभू वाचणार नाही.
माझे जिने काय.
बर.
व्रताभूमी शिवार होय.
बर, बर.
चुकवावया सकळ पाय.
बर.
जीवे पाहे विनटला.
अरे बाबा, जर माझ्याच्यानं एवढं कार्य जर समाप्त होत नसल तर काय असणार माझं या ठिकाणी जीवन आहे? मी उगाच असणारा या जमिनीला वरताना भारच आहे ना. मग असणारा म्हणून असणारे लक्ष्मणजी शरणांगताचं रक्षण करू लागले.
चौरंगी शरणांगता सुखवान राजमता सुखावेल रघुनाथा सुर समस्त सुखी होते.
समस्त सुख सर्वस्तू असणार सगळ्याला सुख राहील. केव्हा? जेव्हा असणार शरणांगताचं रक्षण होईल.
राम वधील रावणा.
बर, बर.
अभिषेकील विभीषणा.
बर.
सिद्धी पावेल पूर्णपणा.
बर.
वरद वचन रामाचे.
वरद वचन असणार त्या रामाचं आहे. लक्ष्मणजीने विचार केला, शक्तीला जर आपल्या हृदयामध्ये जागा दिली तर काही हरकत नाही. राम असणारा आपलं कार्य पूर्ण करेल, रावणाला मारेल, बिभीषणाला राज्य देईल, रावणाचा असणारा जाणार होईल. म्हणून म्हणले रामाचं वचन राम पूर्ण करतील. लक्ष्मणजी विचार करू लागले.
एक माझ्या जीवासाठी उल्हासती ब्रह्मांड कोटी राम विजय सहस्री मजसाठी होईल.
मजसाठी सर्वस्व होईल, एकटा मीच जाईल ना, पण सर्व सृष्टीला असणारा आनंद होईल. रामाला, भरताला, शत्रुघ्नाला, बिभीषणाला आनंद होईल. मग मी
ऐसे विचारोनी चित्ती पसरली अंगाची वाकती.
बर.
हृदयी झेलित ब्रह्मशक्ती केली ख्याती शोभिते.
निज ख्याती असणारी माझ्या लक्ष्मणजीने केली. मनाचा असणारा विचार केला, मनाचा असणारा मनानं विचार सांगितला आणि त्या शरणागताचं रक्षण करण्यासाठी लक्ष्मणजीनं ख्याती केली.
शक्ती भेदिता लक्ष्मणा
बर.
गरजे सिंहनादे रावणा.
बर.
त्यावरी चालिला रघुनंदन.
बर.
धनुष्य बाण सजोनी.
आणि म्हणून असणाऱ्या त्या शक्तीला आपल्या हृदयामध्ये लक्ष्मणानं जागा दिली. शक्तीचा भेद असणारा लक्ष्मणावरती झाला. लक्ष्मण असणारा मूर्छित पडला. राम प्रभू असणारा पाहिलं, रावणावरती असणारा बाण घेऊन माझा भगवंत धावू लागला.
सोडून या निर्वाण बाणा तत्काळ मारावा रावण येणे सारे साधिले इंदान पाठी देऊन पळाला.
आणि बाण असणारा सोडावा रामाला असणारा त्या ठिकाणी वाटलं, रावणाला असणारा मारावं. पण रावण हुशार होता, म्हणजे चार पाच ग्रंथ वाचलेला होता. रावणानं काय केलं, रावण असणारा पळू लागला. आणि मग काय घडलं?
पळाल्यावरी रामराव
बर.
सर्वता न करी घाव.
बर.
ऐसा जाणून दृढ भाव रावण पाठी देऊनी पळाला.
रावणाला माहित होतं सूर्यवंशाची रीत आहे, रामाचं असणारं कार्य आहे, पळत्याच्या पाठी राम प्रभू लागत नाही. रिज असणारा पळणाराला असणारा माझा राम प्रभू बाण मारत नाही. रावणाला माहित होतं, म्हणून रावणानं असणारा त्या ठिकाणाहून पळ काढला आणि म्हणून असणारा रावण तिथं वाचला.
पळोन या रावण विजय झाला, रघुनंदन पाहू आला, लक्ष्मणाचा मूर्छा पण देखिला.
आणि रावण असणारा पळून गेला. रामप्रभू असणारे पाहिले आले. आल्याच्या नंतर लक्ष्मणजीच्या जवळ आले. जवळ येऊन पाहिलं तर सखा असणारा बंधू मूर्छित पडलेला रामप्रभूने पाहिलं.
कुरवाळोनी अमृतासी केली निर्वीर्य ते शक्ती.
बर.
विसर्जन करीत रघुपती ब्रह्मवचनापुरती राखिली.
कुरवाळलं असणार माझ्या लक्ष्मणजीला कुरवाळलं, शक्ती असणारी त्या ठिकाणी शांत केली. उठवता येत नव्हता का हो लक्ष्मण रामप्रभूला? उठवता आला असताना, पण मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर मनुष्यासारखं वागावं, ब्रह्मदेवाचं वचन असणारं पूर्ण व्हावं म्हणून असणारे रामप्रभू त्या ठिकाणी दुःख करू लागले.
ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वता न करी रघुत्तमा.
बर.
आदरिला लौकिक धर्म
बर.
बंधुत्तम उठवावया.
अलौकिक असणारा धर्म माझ्या राम प्रभूने त्या ठिकाणी अलौकिक केलेला आहे. कारण ब्राह्मणाचं असणारं त्या ठिकाणी वरदान व्यर्थ जाऊ नये, त्यांचंही असणारं रक्षण व्हावं म्हणून असणारा माझा राम प्रभू त्या ठिकाणी दुःख व्यक्त करू लागले.
बोल बोली सुषेण वैद्यराज पुसता झाला रघुराज वेगी उपाव सांग मज बंधुराज उठवावया.
अहो लक्ष्मणजी असणारा मूर्छित पडलाय. जवळ असणाऱ्या वैद्यराज असणाऱ्या सुषेणजीला बोलवलं, महाराज या माझा बंधू असणारा या ठिकाणी मूर्छित असणाऱ्या अवस्थेत पडलेला आहे, याला सावध करण्याचा तुम्ही मला उपाय सांगावा.
सुषेण वैद्य सुबोधे
बर.
आनविया दिव्या औषधे शक्ती भेदनी हृदय संचे ते त्रिशुद्धे विरवावया.
बर. त्रिशुद्धी निवारवय असणारे त्या ठिकाणी सुषेणानं सांगितलं, रे बाबा याच्या असणारी हृदयामध्ये शक्ती लागलेली आहे, औषधी आणल्याच्या नंतर सर्वस्व असणारा लक्ष्मण उठल. सुषेणजी सांगू लागले.
सूर्य उदय नवता पाव नवा औषधी समजाव म्हणून या माझ भाडी रामराव महाबाव परियशे.
आणि सूर्योदय होण्याच्या अगोदर असणाऱ्या तुला औषधी आणायची आहे, मग असणारा लक्ष्मण उठल म्हणून असणार मला औषधी आणण्यासाठी पाठवलंय. एवढी कथा हनुमंतराय कोणाला भरतजीला सांगू लागले.
मी आलो वेगावतर लोळके औषधी संभार तेने लागो पाय उशिरा मग डोंगर उपडिला.
आणि मी असणारा पाणी काही वानर औषधी नेण्यासाठी आलो, औषधी असणारे मला ओळखता आले नाही म्हणून असणारा सर्वस्व डोंगर मी उपटलेला आहे, पर्वत असणारा घेऊन मी निघालेला आहे.
मार्गी जाता तुळांना त्वरित तव बाण राम नामांकित देखून आलो येत तव अद्भुत देखिले.
आणि मग असणारा पर्वत असणारा हातामध्ये घेऊन जात असताना मार्गाने जात होतो, मार्गाने जात असताना राम नामांकित असणारा मी बाण पाहिला आणि ते बाण पाहिल्याच्या नंतर त्या बाणाच्या पाठीमाग मी या ठिकाणी आलेला आहे. हनुमंतराय सांगू लागले.
राम रूपे क्रमले चित
बर.
बोल बोलिलो बहुत ते क्षमा करो रघुना
बर.
मर्कट उद्वत अविवेके.
भगवंता, त्या राम रूपाचे असणारं चित्त पाहिलं, ठाण मान गुण लावण्य लक्षण सर्वस्व भरता असणार मी तुझं पाहिलं, निष्ठुर असणारे बोल बोललो, मला काही कळत नाही रे भगवंता, मी पाले खाणार आहे, मज पामराशी काय तोरपण, पायीची वाण पायी बरी. बाबा मला काही कळालं नाही म्हणून असणार बोलू नाही, तेवढे असणारे मी बोल बोललो, मला असणार तुम्ही या ठिकाणी क्षमा करावी.
देखोनी तुझा आश्रमा अत्यंत झाला विश्रामा.
बर. बर.
मने विसरलो गमन धर्म सर्वाई सम राम सुखा.
हनुमंतराय म्हणले, भगवंता तुमचा असणारा आश्रम पाहिला आणि अत्यंत असणारा विश्राम या ठिकाणी झालेला आहे. कार्य असणार मला स्वामीचं साधायचं आहे आणि तुमच्या असणाऱ्या या आश्रमामध्ये राम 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 नामांकित असणार सर्व पाहिलं, राम असणारी तुमची भक्ती पाहिली, एवढं असणार तुमचं भगवंतावरती असणार प्रेम पाहिलं आणि मी असणारा गमनागमन करण्याचं विसरलो, इथून जाण्याचंच असणारा मी या ठिकाणी विसरलो, सर्वस्व असणार राम सुख या ठिकाणी मी पाहिलं. हनुमंतराय बोलू लागले.
पक्षी सिद्धांत बोलत तेने लाजला वेदांत, सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथ वेळावला.
एवढा असणारा मी तुमचा आश्रम पाहिला, पक्षी सुद्धा त्या ठिकाणचे सिद्धांत बोलतात आणि आमच्या गावाकडचे माणसं राम राम बोलत नाही, असा असणारा तुमचा त्या ठिकाणी सर्वस्व सरस्वती भ्रमित असणारा आश्रम मी असणारा पाहिला आणि माझा असणार मन बहिरून आलं. हनुमंतराय बोलू लागले.
सांडून सकळ मत्सरा भरताश्रमी निरंतरा.
बर.
भूते वर्तती एकत्र निर्मत्सर रामनामे.
सर्वस्व असणारं जीवनाचं दुःख भगवंता, अरे भरता, माणसाच्या जीवनामध्ये असणारं सर्वस्व दुःख असणाऱ्या बाजूला ठेवून तुमच्या असणाऱ्या नगरीमध्ये सर्वस्व असणारे त्या रामनामाच्या गानामध्ये, त्या रामनामाच्या गुणामध्ये आनंदात राहतात. सर्वस्व असणारं भरतजी मी तुमचं असणारं पाहिलेलं आहे. खरंच असं असणारं सुख सोहळा स्वर्गी नाही, एवढा असणारा आनंदमय असणारा मी तुमचा आश्रम पाहिलेला आहे. किती गोड असणारा रम्य असणारा असतो आमचा आश्रम.
हा असणारा मला सोडून जाता येत नाही. पण हनुमंता, काय करावं भरतजी, आम्हाला जायचं आहे. हनुमंतराय म्हणाले, भरतजी, जावावं लागल, कारण लक्ष्मणजीला उठवायचं आहे. अशी असणारी गोड रसाळ कथा आपल्याला सांगणारे वक्ते आलेले आहेत. झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणावरती, तुम्हा जमलेल्या सर्व श्रोते मंडळींच्या चरणावरती या ठिकाणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.
पुंडलिका वरदे विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
पुढील वाचक सूचक श्री मारोतराव महाराज कानखेडकर.